आज आपण राज्यघटना निर्मितीतील पुढील महत्त्वपूर्ण भाग पाहूयात. यामध्ये संविधान सभेच्या समित्या. राज्यघटना निर्मितीची विविध कामे हाताळण्यासाठी संविधान सभेने अनेक समित्यांची नेमणूक केली होती. यापैकी 8 प्रमुख समित्या आणि इतर किरकोळ समित्या होत्या. या समित्यांची आणि त्यांच्या अध्यक्षांची नावे आपण पाहूयात. प्रमुख समित्या आणि त्यांचे अध्यक्ष. पहिली समिती केंद्रीय अधिकार समिती, अध्यक्ष जवाहरलाल नेहरू. दुसरी केंद्रीय घटना समिती, अध्यक्ष जवाहरलाल नेहरू. तिसरी प्रांतीय घटना समिती, अध्यक्ष सरदार पटेल. चौथी मसुदा समिती, अध्यक्ष डॉक्टर BR Ambedkar. पाचवी मूलभूत हक्क, अल्पसंख्याक आणि आदिवासी आणि बहिष्कृत क्षेत्रांवरील सल्लागार समिती, अध्यक्ष सरदार पटेल. या समितीच्या 5 उपसमित्या होत्या, ज्यामध्ये मूलभूत हक्क समितीचे अध्यक्ष JB Kripalani, अल्पसंख्याक उपसमितीचे अध्यक्ष HC Mukherjee, उत्तर पूर्व सीमावर्ती आदिवासी क्षेत्रे आणि आसाम बहिष्कृत आणि अंशतः बहिष्कृत क्षेत्रे उपसमिती याचे अध्यक्ष गोपीनाथ बारडोलोई आणि बहिष्कृत आणि अंशतः बहिष्कृत क्षेत्रे आसाममधील इतर उपसमितीचे अध्यक्ष AV Thakkar. वायव्य सरहद्द आदिवासी क्षेत्र उपसमितीच्या 3 सदस्यांची नावे आपल्याकडे आहेत, खान अब्दुल गफार खान, खान अब्दुल समद खान आणि मेहर चांद खान. पण या उपसमितीच्या अध्यक्षाबाबत माहिती उपलब्ध नाही. तर सहावी प्रमुख समिती होती कामकाज नियम समिती, तिचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. सातवी मुख्य समिती राज्य समिती म्हणजेच राज्यांशी वाटाघाटी करण्याकरिताची समिती, अध्यक्ष होते जवाहरलाल नेहरू. तर आठवी मुख्य समिती होती सुकाणू समिती, जिचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. संविधान सभेमध्ये 13 किरकोळ समित्या होत्या. त्या समित्या आणि त्यांचे अध्यक्ष अशा पद्धतीने होते. 1 वित्त आणि कर्मचारी समिती डॉक्टर राजेंद्र प्रसाद. 2 श्रेय प्रदान समिती अध्यक्ष अल्लादी कृष्णस्वामी अय्यर. 3 सदन समिती अध्यक्ष बी पट्टाभी सीतारामय्या. 4 कार्यव्यवहार समिती अध्यक्ष डॉक्टर KM Munshi. 5 अंतरिम राष्ट्रीय ध्वज समिती अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद. 6 संविधान सभेच्या कार्याबाबतची समिती अध्यक्ष GV Mavalankar. सातवी सर्वोच्च न्यायालयावरील अंतरिम समिती अध्यक्ष S Varadachari. आठवी मुख्य आयुक्तांच्या प्रांतांबाबतची समिती अध्यक्ष बी पट्टाभी सीतारामय्या. नववी समिती केंद्रीय राज्यघटनेच्या आर्थिक तरतुदींवरील तज्ज्ञ समिती अध्यक्ष नलिनी रंजन सरकार. दहावी भाषिक प्रांत आयोग अध्यक्ष S K दार. 11वी संविधानाचा मसुदा तपासण्याकरिता विशेष समिती अध्यक्ष जवाहरलाल नेहरू. 11वी पत्रकार कक्ष अथवा प्रेस गॅलरी समिती अध्यक्ष उषानाथ सेन.
13वी नागरिकत्वावरील अंतरिम समिती, अध्यक्ष एस वरदाचारी. संविधान निर्मितीतील सगळ्यात महत्त्वाची समिती ठरलेली मसुदा समितीबद्दल आपण जाणून घेऊयात. 29 ऑगस्ट 1947 रोजी स्थापन करण्यात आलेली मसुदा समिती संविधान सभेच्या समित्यांमध्ये सर्वात महत्त्वाची समिती होती. नवीन राज्यघटनेचा मसुदा तयार करण्याचे काम या समितीला सोपविण्यात आले होते. समितीत 7 सदस्यांचा समावेश होता. या सदस्यांची नावे म्हणजेच डॉक्टर BR Ambedkar अध्यक्ष, N Gopalaswami Ayyangar, Alladi Krishnaswami Ayyar, doctor K. M. Munshi, Syed Mohammad Saadulla, N Madhavrao, जे की प्रकृती अस्वास्थ्यामुळे BL Mitter यांनी राजीनामा दिल्यावर त्यांच्या जागी राव यांना सदस्यत्व देण्यात आलेलं होतं. सातवे सदस्य TT Krishnamachari 1948मध्ये DP Khaitan यांचे निधन झाल्यानंतर कृष्णमाचारी यांना सदस्यत्व देण्यात आले होते. मसुदा समितीचे प्रस्ताव विचारात घेऊन विविध समित्यांची भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा तयार केला. फेब्रुवारी 1948 मध्ये हा मसुदा प्रकाशित करण्यात आला. मसुद्यावर चर्चा करण्यासाठी आणि सुधारणा प्रस्तावित करण्यासाठी भारतातील लोकांना 8 महिन्यांचा कालावधी देण्यात आला होता. सार्वजनिक टिप्पणी, टीका आणि सूचना लक्षात घेऊन मसुदा समितीने दुसरा मसुदा तयार केला, जो ऑक्टोबर 1948 मध्ये प्रकाशित करण्यात आला. मसुदा समितीला मसुदा तयार करण्यासाठी 6 महिन्यांपेक्षा कमी म्हणजेच एकूण फक्त 141 दिवस इतका कालावधी लागला. राज्यघटनेच्या अधिनियमनाबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊयात. डॉक्टर BR आंबेडकरांनी 4 नोव्हेंबर 1948 रोजी संविधानाचा अंतिम मसुदा संविधान सभेत मांडला. त्यावर विधानसभेत 5 दिवस सर्वसाधारण चर्चा झाली. दुसरे वाचन 15 नोव्हेंबर 1948 रोजी सुरू झाले आणि 17 ऑक्टोबर 1949 रोजी संपले. दुसऱ्या वाचनात प्रत्येक खंड विचारात घेऊन त्यावर चर्चा करण्यात आली. या टप्प्यात तब्बल 7653 घटना दुरुस्त्या प्रस्तावित करण्यात आल्या आणि 2473 दुरुस्त्यांवर संविधान सभेत प्रत्यक्ष चर्चा झाली. मसुद्याचे तिसरे वाचन 14 नोव्हेंबर 1949 रोजी सुरू झाले. डॉक्टर BR आंबेडकरांनी एक प्रस्ताव मांडला, संविधान सभेने निश्चित केलेली राज्यघटना पारित करण्यात यावी. त्यानुसार 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधानाच्या मसुद्यावरील प्रस्ताव मंजूर करण्यात आला आणि त्यावर सदस्य आणि अध्यक्षांनी स्वाक्षऱ्या केल्या. त्या दिवशी संविधान सभेच्या एकूण 299 सदस्यांपैकी केवळ 284 सदस्य उपस्थित होते. राज्यघटनेच्या सरनाम्यात देखील 26 जानेवारी 1949 ही तारीख भारतीय नागरिकांनी ज्या दिवशी ही राज्यघटना स्वीकारली ती तारीख म्हणून नमूद करण्यात आली.
26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारण्यात आलेल्या राज्यघटनेत प्रस्तावना, 395 कलमे आणि 8 अनुसूच्या होत्या. संपूर्ण राज्यघटना लागू झाल्यानंतर सरनामा लागू करण्यात आले. तत्कालीन कायदा मंत्री डॉक्टर BR Ambedkar यांनी संविधान सभेत संविधानाचा मसुदा तयार केला. संविधान सभेच्या चर्चेत त्यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडली. पहिल्या तार्किक, प्रभावी आणि मन वळवणाऱ्या युक्तिवादासाठी ते सभेमध्ये प्रसिद्ध होते. त्यांना भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून ओळखले जाते. तेजस्वी लेखक, घटनातज्ञ आणि अनुसूचित जातीतील लोकांचे निर्विवाद नेते असणारे डॉक्टर आंबेडकर भारतीय राज्यघटनेचे मुख्य शिल्पकार म्हणूनही ओळखले जातात. 19 नोव्हेंबर 2015 रोजी भारत सरकारने दरवर्षी 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. हा दिवस नागरिकांमध्ये संविधानिक मूल्यांचा प्रचार करण्यासाठीच साजरा केला जातो. प्रत्यक्ष राज्यघटनेची अंमलबजावणी कधी झाली किंवा कशी झाली? तर अनुच्छेद 5, 6, 7, 8, 9, 60, 324, 366, 367, 379, 380, 388, 391, 392 आणि 393 मध्ये समाविष्ट असणाऱ्या नागरिकत्व, निवडणुका, अंतरिम संसद, तात्पुरत्या आणि संक्रमणात्मक तरतुदी आणि संक्षिप्त नाव यासारख्या काही तरतुदी 26 नोव्हेंबर 1949 रोजी लागू करण्यात आल्या. संविधानातील उर्वरित तरतुदी 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आल्या. संविधानात या दिवसाची नोंद संविधान प्रत्यक्ष व्यवहारात आल्याची तारीख अशी करण्यात आली. हाच दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. राज्यघटना प्रत्यक्षात आल्याचा दिवस म्हणून 26 जानेवारी ही तारीख ठरवण्यामागे विशेष ऐतिहासिक महत्त्व होते, कारण डिसेंबर 1929च्या काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनामध्ये ठरवण्यात आल्यानुसार सन 1930 मध्ये संपूर्ण स्वराज्य दिन म्हणून साजरा करण्यात आला होता. राज्यघटना लागू करण्यात आल्यानंतर 1947चा भारतीय स्वातंत्र्य कायदा आणि 1935चा भारत सरकार कायदा व 1935च्या कायद्यातील सुधारणा किंवा पूरक असलेले सर्व अधिनियम रद्द करण्यात आले. प्रिव्ही काउन्सिल ज्युरिस्डिक्शन कायदा 1949 मात्र रद्दबातल ठरवण्यात आला. समीक्षकांनी विविध कारणांनी संविधान सभेवर टीका देखील केलेली आपल्याला आढळते. ती कारणे म्हणजे प्रामुख्याने हे प्रतिनिधी मंडळ नव्हते, ही सार्वभौम संस्था नव्हती, संविधान सभा ही वेळखाऊ होती, काँग्रेस पक्षाचं वर्चस्व असलेली होती, वकील आणि राजकारण्यांचं वर्चस्व होतं आणि यामध्ये हिंदूंचं वर्चस्व होतं, अशी देखील टीका समीक्षकांनी केलेली आहे. तर संविधानाबाबत काही महत्त्वाच्या नोंदी जाणून घेणे आपल्याला तितकेच आवश्यक आहे. पहिले म्हणजे हत्ती हे संविधान सभेचे प्रतीक चिन्ह म्हणून स्वीकारण्यात आलेले होते. दुसरे, सर BN राव यांची संविधान सभेचे संविधान सल्लागार अर्थात कायदेशीर सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. तिसरे, HVR Iyengar हे संविधान सभेचे सचिव होते. चौथे, SN Mukherjee हे संविधान सभेतील राज्यघटनेचे मुख्य मसुदाकार होते. पाचवे, प्रेम बिहारी नारायण रायजादा हे भारतीय राज्यघटनेचे अक्षरलेखनकार होते. मूळ राज्यघटना त्यांनी स्वतःच्या हाताने तिरक्या इटालियन शैलीमध्ये लिहिली होती. सातवे, मूळ आवृत्तीला नंदलाल बोस आणि बेओर राम मनोहर सिन्हा यांच्यासह शांतिनिकेतनमधील कलावंतांनी सौंदर्य प्रदान केले आणि सुशोभित केले होते. सातवे, प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी अक्षरलेखन केलेल्या मूळ प्रास्ताविकाला बेओहर राम मनोहर सिन्हा यांनी सुशोभित आणि अलंकृत केले. आठवे, मूळ राज्यघटनेच्या हिंदी आवृत्तीचे अक्षरलेखन वसंत कृष्णन वैद्य यांनी केले होते आणि नंदलाल बोस यांनी तिचे सुरेख सुशोभन केले होते. तर प्रामुख्याने आपण घटना निर्मिती कशी झाली ते पाहिलेलं आहे. पुढील भागामध्ये आपण घटनेमध्ये संक्षिप्त रूपाने पाहू आणि त्यानंतर प्रत्यक्ष राज्यघटनेमधील कलमांना सुरुवात करूयात. धन्यवाद.